नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Discuss About Exam या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर जे यांच्याद्वारे घेण्यात आलेली talathi भरती होती, त्या भरतीच्या लेखी परीक्षेचा आपण या ठिकाणी सर्व प्रश्न पाहणार आहोत. जी भरती होती ती दोन हजार चौदामध्ये झालेली होती आणि त्याचा पेपर पॅटर्न हा कसा होता ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या पॅटर्नमध्ये आपण मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण आणि जे काही जी केची सिरीज आहे त्या सिरीजमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न होते हे आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता या ठिकाणी talathi भरती लेखी परीक्षेचे प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे इंग्रजी व्याकरणमध्ये, तर which of the following in the correct contract form of I will. तर या ठिकाणी I विलचा I विलचा कोणता कॉन्ट्रॅक्ट फॉर्म बरोबर आहे? तर त्याचं उत्तर आहे एक, I will. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे he is neither sincere dash dash hard working. तर त्याचं उत्तर आहे तीन, नॉर. म्हणजेच काय तर he is neither sincere nor hard working. पुढचा प्रश्न आहे the dash dash of the flowers fill the room. तर या ठिकाणी योग्य शब्द आपल्या ठिकाणी वापरायचा आहे. तर त्याचं उत्तर आहे तीन, सेंट. तर the scent of the flowers fill the room. नंतरचा क्वेश्चन आहे Rahul is good dash dash drawing, choose the right preposition and fill in the blank. तर या ठिकाणी करेक्ट प्रेपोजिशन या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे तीन, Rahul is good at drawing. ठीक आहे, काय येणार आहे तर ॲट. नेक्स्ट क्वेश्चन आहे dash dash reservation alone will not improve the lot of women, it will certainly help. त्या तर तर या ठिकाणी याचं उत्तर आहे एक, the reservation alone will not improve the lot of women, it will certainly help. ठीक आहे. Most of us are happy to talk about health dash dash very few go for it. Join the sentence with conjunction given below. त्या ठिकाणी कंजक्शन तर या ठिकाणी कंजक्शन घ्यायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे चार, but. Most of us are happy to talk about health but very few go for it. Next question आहे what is the tense of the following sentence? He ran fast to catch the bus. म्हणजेच कोणत्या टेन्समधलं हे वाक्य आहे ते पाहायचं आहे. तर या ठिकाणी उत्तर आहे तीन, सिम्पल पास्ट टेन्स. तर हे वाक्य आहे सिम्पल पास्ट टेन्समधलं. नेक्स्ट क्वेश्चन आहे fill in the blank with the correct word. A friend in need is a friend dash dash. तर त्याचं उत्तर आहे तीन, A friend in need is a friend indeed. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following sentence has been written in past perfect continuous tense? तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअसमधलं या काळातलं वाक्य कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे दोन, It had been raining when I went to his house. पुढचा प्रश्न आहे, dash dash did they see the tiger dash dash they ran away. तर या ठिकाणी त्याचं उत्तर आहे दोन, No sooner did they see the tiger than they ran away. Next question आहे, Write opposite word of substantial. तर सबस्टेन्शियलचा ऑपोजिट वर्ड कोणता आहे, म्हणजेच काय तर विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर या ठिकाणी उत्तर आहे तीन, इन्सफिशियंट. सबस्टेन्शियलचा ऑपोजिट वर्ड हा इन्सफिशियंट हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, dash dash God help you. तर याचं उत्तर आहे चार, नो आर्टिकल, म्हणजे या ठिकाणी त्याला आर्टिकल येत नाही. पुढचा प्रश्न आहे, The function will take place dash dash eight A M dash dash ten P M. Choose the most appropriate pair of prepositions. त्याचं उत्तर आहे चार, The function will take place between eight A M and ten P M. ठीक आहे, हे प्रेपोजिशन या ठिकाणी वापरतात. पुढचा प्रश्न पाहूया, God helps dash dash who dash dash themselves. तर याचं उत्तर आहे चार, God helps those who helps themselves. पुढचे प्रश्न आहेत जे मराठी व्याकरणावर आधारित आहेत ते पाहूया. जे खळांची व्यंकटी सांडो यातील अधोरेखित खळ शब्दाचा अर्थ काय? तर त्याचं उत्तर आहे चार, दुर्जन. खळ म्हणजे काय तर दुर्जन असा त्याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी अयोग्य पर्याय निवडा. तर त्याचं उत्तर आहे एक, शुक्ल पक्ष वद्य पक्ष. ठीक आहे, ही जोडी चुकीची आहे आणि बाकीचे जे पर्याय आहेत ते बरोबर आहेत. म्हणजेच काय तर सधवा म्हणजे पती हयात असलेली स्त्री, मनकवळा म्हणजेच मनातील ओळखणारा आणि विधूर म्हणजेच ज्याची पत्नी हयात नस पत्नी हयात नसणारा म्हणजेच काय तर विधूर. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कंठ्यवर्ण कोणता? ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे एक, तर त्याचं उत्तर आहे ड, तर ड हा कंठ्यवर्ण आहे. पुढचा प्रश्न पाहूया, ईस्ट इंडिया कंपनीच्या अंमलाखाली भारतातील पारंपरिक उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला कारण, त्याची कारणं आपल्याला या ठिकाणी शोधायची आहेत आणि त्याचं उत्तर पाहूया डायरेक्टली आपण चार, फक्त सी म्हणजेच फक्त सी म्हणजेच काय तर भारतीय माल ब्रिटिश मालाशी स्पर्धा करू शकला नाही. ठीक आहे, अहमदनगरची स्थापना अहमद निजामशहा याने डॅश डॅशमध्ये केली. या ठिकाणी त्याचं उत्तर आहे दोन. तर अहमदनगरची स्थापना अहमद निजामशहा याने इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये केली होती. पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. म्हणजे ओल्ड प्रश्न आहे हा, तर त्याचं देखील आपण उत्तर पाहूया. तर त्याचं उत्तर आहे दोन. तर महाराष्ट्र तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळ मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे किंवा नेमली होती. पुढचा प्रश्न पाहूया, अक्कल हुशारी हा शब्द कोणत्या भाषांमधून तयार झाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न बरेच एक्झाममध्ये विचारण्यात येत असतात. तर अक्कल हुशारी हा दोन फारसी प्लस फारसी या तर या भाषांमधून तयार झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, वृत्ताचे चा चार चरण मिळून रिकामी जागा होतो. तर उत्तर आहे तीन. तर वृत्ताचे चार चरण मिळून श्लोक होतो. लक्षात ठेवा, चार वृत्ताचे चार चरण मिळून श्लोक हा तयार होत असतो. पुढचा प्रश्न पाहूया, अकर्मक क्रियापद असलेले वाक्य ओळखा. तर या ठिकाणी त्याचं उत्तर आहे एक, कानात वारे शिरले. ठीक आहे, काय तर कानात वारे शिरले. पुढचा प्रश्न पाहूया, जगी सर्व सुखी असा कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे दोन, साधा वर्तमानकाळ. तर हे वाक्य आहे साधा वर्तमान काळातलं. पुन्हा पुन्हा तो मागे वळून पाहत होता. अधोरेखित शब्द कोणत्या क्रियाविशेषणाचे उदाहरण आहे? ठीक आहे, तर या ठिकाणी त्याचं उत्तर आहे दोन, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण. पुढचा प्रश्न पाहूया, अहमदनगर जिल्ह्यात रांजणखळगे येथे पाहावयास मिळतात. तर अहमदनगर जिल्ह्यात रांजणखळगे या ठिकाणी निघोज रांजणखळगे हे निघोज येथे पाहावयास मिळतात. प्रश्न, खलाटी हा शब्द खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे दोन. तर खलाटी हा शब्द कोकणच्या पश्चिमेकडील सागरी किनाऱ्यालगतचा सखल भाग म्हणजेच खलाटी होय. पुढचा प्रश्न पाहूया, भारताचे कोणते मुख्य न्यायाधीश होते ज्यांनी काही काळ प्रभारी राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे दोन, एम हिदायतुल्ला यांनी राष्ट्र प्रभारी राष्ट्रपती म्हणून पदाची जबाबदारी सांभाळली होती. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या नऊ एक या कलमात खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा विशेष विशेषत्वाने समावेश नाही? तर या ठिकाणी उत्तर आहे दोन, मुद्रण स्वातंत्र्य. ठीक आहे, ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याचं उत्तर आहे खडकाळ. की खडकाळ जमिनीमध्ये पीक हे येत नसतं, त्याला आपण ज्या जमिनीत पीक येत नसतं त्याला आपण खडकाळ असं म्हणत असतो. पुढचा प्रश्न, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या म्हणीचा अर्थ सांगा. त्या म्हणीचा अर्थ आहे चार.
आपल्या माणसांच्या नाशास आपणच कारणीभूत. आमच्या संघाने स्पर्धा जिंकली या वाक्यात विधेय कोणते? तर त्याचं उत्तर आहे एक, स्पर्धा जिंकली हे विधेय आहे. विरुद्धार्थी शब्द लिहा. साकार, तर या साकारचा विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजेच दोन, निराकार हा शब्द साकारचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न, बहुराष्ट्रीय कंपन्यांचे भारतीय अर्थव्यवस्थेवरील हानिकारक परिणाम कोणते? तर त्याचं उत्तर आहे दोन, ए, बी आणि डी. तर आर्थिक रचनेत बिघाड, राजकीय हस्तक्षेप आणि डी परकीय गुंतवणुकीस हानिकारक. ठीक आहे. मध्यवर्ती bank सदस्य बँकांना ज्या दराने कर्ज देते त्या दरास काय म्हणतात? तर इकॉनॉमीचा प्रश्न आहे हा. तर त्याचं उत्तर आहे एक, bank दर. तर त्याला bank दर असे म्हणतात. नारायण श्रीपाद राजहंस हे कोणत्या नावाने सुपरिचित होते किंवा आहेत? तर त्याचं उत्तर आहे दोन, बालगंधर्व. तर नारायण श्रीपाद राजहंस यांना बालगंधर्व असं देखील म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे तीन, तर त्यांना फोटॉन असे म्हणतात. भारतात डॅश डॅश हा दिवस मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. तर त्याचं उत्तर आहे दोन, तर भारतात पंचवीस जानेवारी हा दिवस मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. समानार्थी शब्द निवडा. समीरण, तर समीरण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे एक, बीज. बीज म्हणजेच समीरण. ठीक आहे. अमोल क्रिकेट खेळतो प्रयोग ओळखा. तर या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. तर त्याचं उत्तर आहे दोन, सकर्मक कर्तरी. तर अमोल क्रिकेट खेळतो हा सकर्मक कर्तरी या प्रयोगातलं वाक्य आहे. खाणार हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर खाणार हा शब्द चार, धातुसाधित शब्द आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा, मंडळी ऐकून घ्या. तर हे वाक्य आज्ञार्थी या वाक्याचा प्रकारातला आहे. संधी सोडवा. षड्रिपू, तर षड्रिपू या शब्दाची संधी सोडवायची आहे. तर त्याचं उत्तर आहे चार, षट प्लस रिपू. जोड्या जुळवा. तर त्याचं उत्तर आहे एक, क एक ला क. निबंधमाला म्हणजे विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं, सुधारक म्हणजे आगरकरांचे, दर्पण आहे बाळशास्त्री जांभेकर आणि मुंबई अखबार आहे सूर्याजी कृष्णाजी. ठीक आहे, लक्षात ठेवा. असे पेअर्समध्ये जोड्या जुळवायला तुम्हाला विचारण्यात येत असतं. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी निवडणूक आयोग कोणते कार्य करीत नाही? तर या ठिकाणी त्याचं उत्तर आहे दोन, उमेदवारांचे नामांकन करणे. म्हणजेच काय तर मतदार यादी तयार करणे, आचारसंहिता लागू करणे आणि निवडणूक घेणे हे निवडणूक आयोगाचे कार्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. शुद्ध शब्दाचा योग्य पर्याय निवडा.
तर त्याचं उत्तर आहे दोन, कृत्रिम. पुढचा प्रश्न, मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यातील अधोरेखित शब्द सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे दोन, आत्मवाचक. ठीक आहे, स्वतः म्हणजेच काय तर आत्मवाचक. तर मित्रांनो, हे होते आजचे अहमदनगर जिल्ह्यातील talathi ले talathi लेखी परीक्षेचे काही महत्त्वाचे सराव प्रश्न. तर तुम्हाला त्याचा बराच फायदा होणार आहे. असे तुम्ही डेली काही क्वेश्चन पेपर सॉल्व केले तर तुम्हाला परीक्षेचा पॅटर्न हा कसा असणार आहे ते तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त सराव हा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सराव कसा करता येईल हे पाहायचं. आणि तुम्हाला असे काही प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही ते प्लेलिस्टमध्ये जाऊनसुद्धा सब्जेक्टनुसार तुम्ही ते सोडवू शकतात, जेणेकरून तुम्हाला त्याचा अधिक फायदा होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसं वाटलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील अभ्यास हा होईल. ठीक आहे, तर भेटूया असेच पुढील नवीन जिल्ह्याच्या परीक्षेचे प्रश्नपत्रिकेसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.